हां.
तर ह्याच्यामधला एक बेस्ट म्हणजे असा अनुभव हसण्याचा आहे तो.
हं.
धवला गात असताना एकदा एका मामांनी मला कमेंट्स केली होती.
हं.
अशा कमेंट्स खूप वाईट येतात.
बरं.
त्याच्यामध्ये एका मामाने मला कमेंट्स केली, काय तू धवल्याच्या मागे लागले, लोकांना सांगत फिरतस का, म्हणजे असं केलंच पाहिजे, धवला गायलाच पाहिजे, मग पळून जातात त्यांची नाही का लग्न होत, मग तेव्हा तुझ्या धवल्याची गरज आहे का, असं म्हणजे असं.
हं. हं. हं.
पण तेव्हा मला असं वाटलं की हा व्यक्ती म्हणजे असं कसं काय माणूस करू शकतो, म्हणजे पळून गेला एखाद्याचा नशिबाचा भाग असतो, पण विधिवत काही गोष्टी होणं ते खूप गरजेचं आहे.
बरोबर. बरोबर.
मग तेव्हा मला तात्पुरती वाटलं.
हं, हं.
आणि काही लोकांशी सतत सतत हे म्हणजे असं नाही का, धवल्या व्यतिरिक्त पर्सनल मेसेज करणं, मला तुम्ही खूप आवडता, मग ते 3 वर्ड्स बोलणं, ह्या सगळ्या गोष्टी व्हायच्या.
हं. हं.
मग मला असं वाटलं सोशल मीडिया बंद करू का, म्हणजे कारण एकदम सिम्पल लाईफ,
हं, हं. हं. बरं, म्हणजे सोशल मीडिया बंद करण्यापर्यंत हा विचार गेला होता.
हा घातक, म्हणजे असं वाटलं काय झालं किंवा जास्त प्रसिद्धी घातक तर नाही ना ठरणार, आणि सतत हे चिडवायला लागले.
हं.
आणि मला वाटलं होतं की म्हणजे पहिले मला असं वाटलं dhavlarinbai बोलतात, dhavlarinbai बोलतात, मला असं थोडेसे हसत बोलायचे.
हं. हं.
आणि मग त्याचा म्हणजे तरी पण मी ठरवलं की नाही, थांबवलं नाही पाहिजे.
हं.
एखाद्याने बोलला मला तू आवडते, मग आवडते तर आवडते, मी त्याला सांगणार हा मग तू मला ताई म्हणून बोल, तू माझा भाऊ आहेस, तू मला आई म्हणून बोल.
हं. बरं, बरं. हां.
आणि असं ठरवून मी ठरवलं. आणि दररोज मी वेगवेगळ्या कंटेंटने दररोज अभ्यास करून तिथल्या पूर्ण एरियाच्या म्हणजे अंबरनाथ साईड किंवा त्या साईडचा धवलारीन कोण आहेत त्यांना भेटली, डोंबिवली वगैरे, तुमच्या अलिबाग साईड, म्हणजे प्रत्येकाचा ठेका कसा आहे त्याचा अभ्यास करून मी रेकॉर्डिंग करून ती ऐकायची आणि मग मी टाकायला लागली.
अच्छा. हं, हं. बरं. हं. हं, हं. बरं.
आणि त्याचा प्रतिसाद उत्तम अशी धवलारीन.
अच्छा. अगदी, अगदी उत्तम अशी धवलारीण, अत्यंत गोड गळ्याची धवलारीण.
<laughs>